ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर एक तीन दोन ते तीन दिवस झालेले आहेत आम्हाला सुतक संपून आणि सुतकमध्ये देवांजवळ वगैरे हात वगैरे लावणं असं होत नाही. तर सुतक संपल्यानंतर आधीच करत होतं, दोन तीन दिवस झालं देवपूजा, कारण मला एक्झाम सुरू आहे माझी, तर फारसा काही वेळ नसतो, त्यामुळे माझे व्हिडिओ नव्हते आलेले आता मध्यंतरी. तर मी हे दोन तीन दिवसापासून शूट तर मी करतच होते, फक्त मला एडिटिंगला वेळ नव्हता भेटत. तर आज हे सगळं देवघरातलं सकाळी म्हटलं देवपूजेच्या आधी आवरायला काढलं आणि हे देवघर वगैरे सगळं साफ करून घेतलं. आधी करत होता पण कसं एवढं डीप क्लीन नाही करत वरच्यावर, त्याला जेवढं जमतं तेवढं. तर मी इथे गुलाबजल आणि गोमूत्र टाकून आधी मागून वगैरे खालची जागा सगळं स्वच्छ करून घेतलं होतं बॅक साईडला आणि देवघर पण. आणि आता आतमध्ये पुसून घेते व्यवस्थित. तर हे सगळं आवरून झाल्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली आणि थोडंसं हा एक खराबच कपडा आहे त्याच्याने खाली पुसून घेतलं, झाडू मारून घेतला. छोटा झाडू आहे देवांचा तिथे जो मी वापरते नेहमी तो, त्याच्याने खालनं सगळं जे काही होतं थोडंफार पडलेलं ते बाहेर काढून घेतलं. आणि देवघरात तो जो सत्यनारायणाचा फोटो होता तो आधी खाली ठेवलेला असायचा, तर त्यामुळे अडचण व्हायची दुसरे फोटो वगैरे, स्वामींचा फोटो वगैरे आणि कुलदेवतेचा फोटो ठेवायला. तर त्याला मी असं स्टिकी हँगरने वर लटकवून घेतलं. आणि हा जो गंध आहे मी आता वापरते तो, तर खूप छान वास येतो त्याचा, केशरी गंध येतो. तो गंध आम्ही इथून चांदवडवरून आणला होता जेव्हा रेणुका मातेच्या दर्शनाला गेलो होतो तेव्हा. तर देवघरात ती जी मधली जागा खाली वाटते तिथे मला आमच्या कुलदेवतेचा फोटो बनवायचा आहे मोठ्या साईजमध्ये, पण सध्या आता मी हा फोटो तिथे लावून घेतलेला आहे. आणि इथे पूजा वगैरे आवरून झाल्यानंतर मग हे मंगल कलशही होता, त्यालाही फक्त मी आज वर्ण पुसून घेतलं आहे, कारण दोन तीन दिवसांनीच आता म्हणजे दोनच दिवस पौर्णिमेला बाकी आहे, तर त्याच दिवशी मी आता हे पाणी वगैरे बदलून घेणार आहे त्याच्यातलं. तर आज मी फक्त त्याला बाहेरूनच पुसून घेतलं स्वच्छ करून आणि तसंच ठेवलं आहे. आणि लिमिटेडच असे देव आहेत माझ्या देवघरात, एक पाच ते सातच मूर्त ठेवले आहेत मी, कारण गावी घरी भरपूर असे देव आहेत आणि पुढे जाऊन आपल्याच्याने एवढं म्हणजे असं व्यवस्थित नीटनेटकं व्हायला पाहिजे पूजा वगैरे, आणि गर्दी नको म्हटलं देवघरात, म्हणून मी असे लिमिटेडच ठेवलेले आहे. आणि माझी जी गोपालकृष्णांची मूर्ती आहे ती ॲक्च्युली म्हणजे लोखंडाची निघाली, कारण ती आत्यांनी आणली होती आणि घेताना त्यांच्या लक्षात नसेल आलं कदाचित पॉलिश केलेलं आहे असं, पण ते मी दही वगैरे लावून दोन तीन दा असं धुण्यात आलं तेव्हाच माझ्या लक्षात आलं त्याची वरची जी कोटिंग असते ती पूर्णपणे निघालेली आहे. इथे कपाडावर गंध लावते तिथेही पूर्ण काळं झालेलं आहे. तर ती मला बदलायची आहे, पण मग ह्या मूर्तीचं काय करायचं ते मी आधी विचारून बघेल कोणाला, तेव्हा मी ते बदलून घेईल. आणि कालच मी सकाळी सगळं हे देवांचं वगैरे दिवे वगैरे सगळं स्वच्छ केलं, पण तो जो माझा अखंड दीप असतो त्याला ते वरचं जे झाकण आहे ते काही म्हणजे मिनटातच वर ठेवल्यावर लगे लगेचच ते काळं पडतं. तर इथे देवपूजा झाली होती सकाळची. आता फुलं नव्हते आज, फुलं होते पण ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे खराब झाले होते, तर मी ते नाही वापरले. तर मी ते अख्खा मसूर बनवला होता जेवणात आणि कढी बनवली होती. तर बरेच दिवस झाले माझ्या डोक्यात हे मी गणपतीच्या वेळेस हे ग्रासचे दोन पीस आणले होते ते मागे लावायला, तर ते पडून होते. आणि मी भरपूर जणींचं बघते असं यूट्यूबवर वगैरे बघते ते ताईं त्यांच्याकडे असं वगैरे, तर किचनला असं खिडकीवर म्हणा किंवा मग असं साईडला म्हणा याच्याने असं डेकोरेट केलेलं माझ्या डोक्यात होतं की थोडंसं अपडेट करावं किचन म्हणून. तसे मी काही गोष्टी मागवल्या आहेत ऑनलाईन अजून, ते आलं की मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेलच. तर याला मी ते खिडकीचं जे माप आहे ते घेऊन असं कट करून घेते आता तिथे खिडकीवर वर टाकायला. असं इथे पडलेलंच होतं आणि बाकीचे होते खूप होते आणलेले, तर ते बाकीचे माझ्या पार्लरच्या रूममध्ये लावलेले मी तीन ते चार असे अटॅच करून, आणि हे दोन परत शिल्लक होते. तर एका तर आता हे खिडकीचं काम होऊन जाणार आहे. आणि बघू आता हळूहळू काय काय जसं जसं डोक्यात येईल तसं तसं आता करायचं आहे किचनमध्ये. बऱ्याच गोष्टी आहेत डोक्यात, पण करूया आता स्टेप बाय स्टेप हळूहळू. तर हे आज मी क दुपारी वेळ होता थोडा तर कट करून घेतलं. बाहेरही जायचं होतं आज. मी मागे डीमार्टला गेली होती किराणा आणायला, तेव्हा मला बेडशीट्स वगैरे खूप आवडले होते तिथे, पण तेव्हा ठरवलं होतं की इतर काही सामान घ्यायचं नाही म्हणून. हे म्हणे नंतर येऊ एक पुढच्या आठवड्यात किंवा मग पुढच्या महिन्यात वगैरे, तेव्हा घे तुला काय घ्यायचं आहे ते. तर आधीला सोडून आम्हाला पुढे जायचं होतं, पण त्याला क्लासला सोडायला जाताना रस्त्यात हा इथे थोडा खोलगट भाग आहे, इथे असं हे पाऊस पडून गेल्यानंतर पाणी जमा झालं होतं.
काय लेवलला आहे पाणी बघा. वरती नको करा, चुकून येतो फोन गेला तुमचं.
बाजूला.
ओ भाई साहब, आप
आणि त्याला क्लासलाही सुट्टी सांगितली होती सरांनी, पण मेसेज नव्हता केलेला.
उद्या गाडीवर झाड पडलं.
तर ही गाडी बघा लावली असेल झाडाखाली, पण मग ते झाडच त्या गाडीवर कोसळलं. तर तुम्ही काळजी घ्या,
त्या गाडीवरती मुंग्या जाऊन चालतंय.
खूप नुकसान झालेलं आहे गाडीचं. तर तिथे जाऊन आल्यानंतर मग फारसं काही घ्यायचं नव्हतं, लागलीच निघालो आम्ही. हे एक बेडशीट घेतलं मी आणि दोन पिलो घेतल्या फुल साईजच्या, कारण याच्यावर जे पिलो कवर भेटले होते त्या मापाच्या माझ्याकडे पिलो नव्हत्या आणि असंही मला घ्यायच्याच होत्या दोन. तर मला त्या दिवशी बघितली होती मी, मला असं वाटत होतं जायच्या आधी म्हटलं असेल की नाही आता हा कलर तिथे पण होता. आणि प्युअर कॉटनमध्ये रेमंडची ती, तर मला खूप आवडली होती, तर घेऊन आले मी आज. आणि पिलो कवर थोडे मोठे झाले, पण काय हरकत नाही, त्याला मी स्टिच करून थोडं त्यांची फिटिंग करून घेईल मी. घरी यायला मला संध्याकाळच झाली होती. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे आवरून हे असं एवढं स्वच्छ किचन केलं की नंतर काही करावं असं वाटत नाही आणि खूप भारी वाटतं सगळं आवरल्यावर. तर मी सकाळी रात्रीच सकाळची थोडीशी तयारी करून ठेवते. तर इथे मी काचेची वॉटर बॉटल एक आधी होती माझ्याकडे, तर ती फुटली होती, ही आज आणली मग मी परत. तर हे डिटॉक्स वॉटर मी बनवून घेते. त्यात मी काही पुदिन्याची पानं घातले स्वच्छ धुवून, लिंबू घातला आहे कट करून आणि काकडीचे काप केलेले ते घालते. तर दुसऱ्या दिवशी ज्याला जसं जमेल तसं दिवसभरातून आम्ही दोघंजण घेतो हे पाणी. यात तुम्ही तुळशीची पानंही ॲड करू शकता, पण माझी तुळस खूप लहान आहे अजून, म्हणून मी त्याची पानं वगैरे काही तोडत नाही. आणि हे बदाम भिजत घालते. रात्रीच्या वेळेला जर काही अशी थोडीफार आपण काही तयारी वगैरे करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी सकाळी असं म्हणजे विचार नाही करायला लागत, पटकन सकाळची सगळी कामं उरकून होतात. तर आणि मी नाश्त्याची अशीच थोडीफार तयारी करून ठेवते, काही सॉलिड असं बनवायचं असतं तर. पण उद्या सकाळी मला काही उपमाच बनवायचा होता, मग त्याची काही एवढी फारशी तयारी नाही करायला लागत. इथे मी ते मिक्स हे स्प्राऊट वगैरे ते धुवून आता स्वच्छ धुवून भिजत घातले तेही. आणि इथे मी आता हे सब्जाचे बीज आता ह्या पाण्यात टाकणार आहे, सोक करून ठेवते मी आणि सकाळी घेते, कारण सब्जा सीड्समध्ये भरपूर अशा कूलिंग प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत मिळते. आणि काही असे भरपूर असे फायदे आहेत सब्जा सीड्सचे. तर ही अशी काही मी रात्री तयारी करून ठेवते, ज्यामुळे आपल्या दुसऱ्या दिवशी दिवसाची सुरुवात ही हेल्दी वेने होते.
आणि आता सध्या मला काही हे बेसिक अशी औषधं सुरू आहेत. तर मध्यंतरी वजन खूप कमी झालं होतं माझं आणि विकनेस खूप आला होता. तर हे टॉनिक दिले डॉक्टरांनी आणि विटॅमिन डी थ्रीचे टॅबलेट सुरू आहेत. आणि मला रोज रात्री दूधही घ्यायला सांगितलं होतं डॉक्टरांनी, पण रोजच्या रोज तर काही माझ्या लक्षात नाही राहत, पण जेव्हा असतं तेव्हा मी घेतेच. आणि उद्या सकाळी पेपरही होता माझा, तर मी लवकर आवरून घेतलं आणि थोडंसं वाचत बसली. तर आधीने रात्री खूप लेटपर्यंत जागी असतो, सध्या त्याला सुट्ट्या असल्यामुळे. तर हा व्हिडिओ बनवून ठेवला होता त्यांनी सकाळी मला दाखवण्यासाठी की तू झोपल्यानंतर आम्ही किती मज्जा केली म्हणून. तर तो मी आता पुढे लावते.
हे बघ मम्मी, तू सकाळीच बघशील आता हे. हे बघ, आम्ही हे नटेलाचं डोरा केक बनवला. तू आहेस आता तिकडे झोपलेली. अ? हे बघ, एकदम मस्त स्क्विशी स्क्विशी डोरा केक एडक बाहेरून गळतंय ते. ठीक आहे, प्लीज रागे नको भरू. आणि हे बघ पप्पा.
तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.